मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
मराठा मावळा संघटनेचे अध्यक्ष संस्थापक श्री माणिकराव पाटील साहेब त्यांची भेट घेणार आहोत आणि या संघटनेचा कशा प्रकारे काम चालू आहे, त्यांची ध्येय गाया काय आहेत या संदर्भात त्यांना विचारणार आहोत. धन्यवाद. तुम्ही येथे बघू शकता माणिकराव शिंदे साहेब. साहेब, तुम्हाला अजून काही प्रश्न विचारते आहेत. तुम्ही ही जी मराठा मावळा संघटना जी तयार केली, कशा प्रकारे तुम्हाला प्रेरणा मिळाली आणि तुम्हाला काय संघर्ष करावा लागला ही संघटना तयार करण्यासाठी?
मराठा मावळा संघटना स्थापन करण्या अगोदर मी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. माझे मित्र अण्णासाहेब जावळे पाटील, शालिनीताई पाटील यांच्यासोबत आम्ही महाराष्ट्रभर काम केलं, महाराष्ट्रभर आंदोलन केले. त्याचबरोबर मला आनंद आहे की या महाराष्ट्रामध्ये पहिला मराठा समाजाचा भव्य असा मोर्चा सर्वात प्रथम आम्ही छत्रपती संभाजीनगरला काढला आणि मागच्या काळामध्ये आम्ही मुंबईमध्ये देखील आझाद मैदानावर म्हणजे जरांगे पाटलाच्या अगोदर 4-5 वर्षापूर्वी आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्यासाठी भव्य मोर्चा जो काढला होता त्या मोर्चाचं सध्याला काम माझ्या हातून झालेलं आहे, हे मला सांगायला तुम्हाला मला आनंद होतो. माझा प्रवास जो आहे समाजकारणाचा ते मागच्या 25 वर्षाचा आहे आणि ह्या 25 वर्षाच्या कामामध्ये अनेक माझे सवंगडी मला भेटले आणि त्यांच्यामुळं माझी ताकद 100% वाढलेली आहे. ह्या ठिकाणी आपल्या संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हनुमंतराव कदम पाटील आहेत, गणेश वडकर पाटील आहेत, विजय मस्के पाटील आहेत, हे लहानपण म्हणजे 20-25 वर्षापासून माझ्यासोबत आहेत. मराठा मावळा संघटनेचं काम माझ्यासोबत ते करत आहेत. त्याचबरोबर मागच्या एक वर्षापासून आपल्या मराठवाड्याचे संघटक संजय गायके पाटील हे काम करत आहेत. त्यामुळं असंख्य कार्यकर्ते, इथं नाव सांगता येणार, हजारो लाखो कार्यकर्ते आज माझ्यासोबत जोडलेले आहेत आणि हे सगळे या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सगळे सज्ज झालेले आहेत. सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं अनुकरण केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी आणि हिंदुत्वासाठी जो काय लढा दिला तो येणाऱ्या काळामध्ये लढा देण्याचं काम मराठा मावळा संघटनेनं ठरवलेलं आहे.
आणि साहेब, अजून मला काही तुम्ही नावं, विशेष अशी नावं अधोरेखित करू शकता की ज्यांनी समजा ते असतील राजकीय नेते असतील किंवा जवळचे सहकारी असतील, मित्र असतील, ज्यांनी तुम्हाला खूप मदत केली आणि त्यांचा तुमच्या डोक्यावर हात राहिला?
तसा विचार केला तर कुठल्याही राजकीय पक्षाचा माझ्यावर हात नाही, माझा त्यांच्यावर राजकीय पक्षावर माझा हात राहिलेला आहे. सर्व राजकीय पक्षातले जे नेते आहेत हे स्वार्थी आहेत, स्वतःच्या खुर्चीसाठी ते मला गोड बोलतात आणि माझा उपयोग करतात आणि त्या त्यावेळी त्यांना गरज असते त्यावेळेस मी त्यांना मदत केलेली आहे. परंतु कुण्याही राजकीय पुढाऱ्याकडून मी आत्तापर्यंत मदत घेतली नाही आणि मला घ्यायची नाही. माझा एकच अजेंडा आहे, मला कुठला आमदार खासदार मंत्री व्हायचं नाही. माझ्या डोक्यात एकच काम आहे, माझ्या पुढे एकच लक्ष आहे की या महाराष्ट्रातल्या जो गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे तो शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, डॉक्टर इंजिनियर झाला पाहिजे आणि त्यासाठी त्याचं शिक्षण मोफत मिळावं, त्याला राहण्याची मोफत व्यवस्था मिळावी म्हणून मराठा मावळा संघटना झटत आहे.
साहेब, अजून एक प्रश्न मे बी कळीचा बाब होऊ शकतो की समजा सरकारने आता घोषित केलेलं आहे की आरक्षण देणार आणि जर आरक्षण मिळालं नाही तर यापुढे तुम्ही काय कराल?
मला वाटतं की मराठ्याला सरसकट OBCमध्ये आरक्षण द्यावे ही मराठा समाजाची मागणी आहे. मला वाटतं काही अंशी आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत. विशेषतः विदर्भामधला जो मराठा समाज आहे त्यांना OBC आरक्षण मिळालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मराठा समाजाला OBC आरक्षण मिळालेलं आहे. विशेषतः मराठवाड्यामधले काही समाजाला OBC आरक्षण मिळालेलं आहे. आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या माध्यमातून काही मराठा समाजातील होतकरू लोकांना त्याचा फायदा होत आहे. काही लोकांना OBC प्रमाणपत्र मिळत आहेत, परंतु सरसकट मिळालं नाही. त्यामुळं आमची सरकारकडे मागणी आहे की मराठ्याला सरसकट OBCमध्ये आरक्षण द्यावं आणि भविष्यकाळामध्ये मराठा मावळा संघटना जरांगे पाटलासोबत या महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी तीव्र लढा देणार.
धन्यवाद साहेब. आपल्याकडे आज येथे संजय गायके साहेब, शहर जिल्हाध्यक्ष संभाजीनगर, आपण यांचं मत जाणून घेऊया.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी संजय गायके पाटील, मराठा मावळा संघटना, छत्रपती संभाजीनगर. मी प्रथम पहिले शहर जिल्हा प्रमुख होतो संभाजीनगरचा. आता मी मराठवाडा संघटक आहे. माझा उद्देश असा आहे की मराठा मावळा संघटनेमध्ये मी जे कार्य करतो, काम करतो आहे, आज किती गरज आहे हे मी जाणलं आहे. मी मागील 1.5-2 वर्षापासून संघटनेत काम करतो आहे. आत्ता आमचे ध्येय आणि धोरण शिंदे सरांनी सांगितलेच आहे. ॲक्च्युली शेतकऱ्याच्या मुलांसाठी शिक्षणासाठी आम्ही लढतो आहे, आम्ही भांडतो आहे. आणि एखाद्या खेड्यातला हुशार मुलगा त्याच्या वडिलाचं म्हणजे तो 1,500-2,000 रुपये महिना भरू शकत नाही, अशा विद्यार्थ्याचा जर हुशार मुलगा असेल आणि त्याला जर शहरात येऊन जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्या मुलाला एवढे प्रॉब्लेम येतात की तो शिकू शकत नाही आणि शेवटी तो शेती करतो किंवा मोलमजुरी करतो, अशी परिस्थिती झालेली आहे. तर मराठा मावळा संघटनेचं ध्येय आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृह झालं पाहिजे, त्या मुलाला मोफत राहता आलं पाहिजे. आत्तापर्यंतची जी परिस्थिती आम्ही बघतोय, आता मी माझा जिल्हा आहे जालना, मी संभाजीनगरला राहतो. कुठल्याही आमदार खासदारांनी एखाद्या विद्यार्थ्याला, गरीब विद्यार्थ्याला शहरात आणलं आणि त्याला मोफत राहू दिलं आणि त्याला शिक्षणाला मदत केली असं झालेलं नाही. फक्त मराठा मावळा संघटना हे काम करते. तसंच आमचं गोरगरीब मुलांसाठी आम्ही नोकरीचं काम करतो. कोणाला काही गरज पडल्यास किंवा सुखदुःखात आम्ही मदत करत असतो. तर माझी अशी विनंती आहे की मराठा लोकांनी किंवा मराठा मावळा संघटनेत सामील व्हावं आणि नक्कीच आपल्या संघटनेला महाराष्ट्राभर आपली साथ द्यावी. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हाधिकारी, सॉरी, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आम्ही आता सध्या करत आहोत. आता आम्ही आलेलो आहे मुंबईला. मुंबईमध्ये आम्ही फक्त आमच्या मराठा मावळा संघटनेचं काम करायला आलेलो आहे. आपल्या गोरगरिबाच्या लोकांसाठी काम करायला आलो आहे, समाजाचं कार्य करायसाठी आलेलो आहे. इथं आम्ही आता मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री यांना भेटतो आहे, त्यांना काही निवेदन देणार आहोत. आणि इथं आत्ता आमच्या सरांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणार होतं. काही वर्षापूर्वी खूप थाटामाटात तिथं उद्घाटन करण्यात आलं, पण आजच्या डेटला तिथं काहीच नाही आहे. पण पुढील काळात आमचे मराठा मावळा संघटना इथं आम्ही आंदोलन करणार आहोत, आम्ही समुद्रात उतरणार आहोत, आम्ही तिथं आमचं देहदान करणार आहोत. अशी माझी इच्छा आहे की आम्ही सर्व मराठा मावळा संघटना येऊन आमचं जर स्मारक नाही झालं तर आम्ही नक्कीच आंदोलन छेडू. धन्यवाद.
धन्यवाद संजय साहेब.